राज्य सरकारी कर्मचारी यांच्यासाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन संदर्भातील अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. चला सविस्तर बातमी जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासनसेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन यांचं दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजीचं अत्यंत महत्त्वाचं शासन निर्णय. बघा मित्रांनो, प्रस्तावना. केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे व ज्याची जाहिरात भरतीची नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक एक जानेवारी दोन हजार चार रोजी किंवा त्यानंतर शासनसेवेत दाखल झाले आहेत व ज्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्रीय नागरिक सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे बहात्तर दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय वन टाईम ऑप्शन देण्याबाबत केंद्र शासनाच्या निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतनधारकांचे कल्याण विभागाच्या संदर्भातील क्रमांक दोन येथील कार्यालयीन ज्ञापनान्वये निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार बघा मित्रांनो, केंद्र शासनाच्या उपरोक्त निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आले आहेत, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात अधिसूचना ही दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय वन टाइम ऑप्शन संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये देण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, शासन आदेश उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाअंतर्गत खालील विवरणपत्रात नमूद करण्यात आलेल्या सहाय्यक संचालक गट ब औद्योगिक सुरक्षा व आरोग्य या संवर्गातील अधिकाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. मित्रांनो, येथे सविस्तर यादी दिलेली आहे. या कर्मचाऱ्यांना आता जुनी पेन्शन योजना निवडण्याचा विकल्प देण्यात आलेला आहे. निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय दिलासादायक मोठी बातमी आहे. अपेक्षा करूयात मित्रांनो, लवकरच राज्य शासनाने सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करून कर्मचाऱ्यांचे भविष्य सुरक्षित करून त्यांना दिलासा द्यावा. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.